मेजर बोलते घेते.
धुक्या टाकतात तसे ड्रेस बदलतात.
तर मित्रांनो, गुड मॉर्निंग आणि मी तुमचा मित्र पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत करतो. तर आज आपण चाललोय आपल्या कोंढरी गावामध्येच दत्ता भोईर म्हणजे आमचे काका झाले इथून तिथून कुठून तरी. तर बाकी काय नाही, तिथं आपण मांडवामध्ये जाऊ आणि बघूया काय अरेंजमेंट केलेली आहे आणि कशी केलेली आहे. आणि तुम्ही व्लॉगला मस्त सपोर्ट दाखवलात आणि जास्तीत जास्त शेअर पण करता. सॉलिड एकदम आपले 1000 सबस्क्रायबर पूर्ण झालेले आहेत. Thank you everyone. आणि आपण मांडवामध्ये जाऊया, सर्व आपले मित्र पण असतील. कालजी चैतनच्या बड्डेला होते आणि फुल राडाच होईल आज. तर बघूया, भेटूया डायरेक्टली मांडवामध्ये काय अरेंजमेंट केली. Let's go guys.
वरणाला पाणी भर.
जेवायला काय आजच्याला? मावरा आहे?
जवला, वांगा आणि डाळ भाजी.
उपवासाचा आहे का सगळं? चालेल.
संध्याकाळी मच्छीचा होईल आपला.
आहे काय मावरा का आणलाय?
काय माहिती नाही.
या साईडला वाटतं जेवाचे अरेंजमेंट आहे वाटतं सगळे. नवरीचा भाऊच नाही, फुल काम करतस. आता उचलूच नका, उचल आता. पायावर टाकलीस काय? रोशन, आता आलोय कुठं आपण?
आता आपण केलीची झाडं घ्यायला आलोय.
आणि काय आपण गेली जरा.
हर्षद म्हात्रे, हर्षद म्हात्रे. आता केली झाडं बरोबर बोललो ना पहिला?
बरोबर बोलाच घ्या, आवर तर काय होते चुक्या माणसांच्याच होतात. या साईडला सगळी केलीची झाडं आहेत आणि या साईडला मला वाटतं घुसायला जागा नाही. बघूया आपण भेटतंय का नाही. जाऊ दे, बाहेर आल्यावर आपण जाऊ. हे बघा केलीची झाडा तुम्ही. ओके.
अरे नाही या.
आता मेजर बोलते घेते.
दानू पाटू.
हे सगळं नवरीचं काकूस, मामूस, भाऊस.
ही नवरीची कोण छोटी बहीण नाही आणि मावशीची पोर. आणि तू सांग कोणची पोर? काय कर ने आली देवरात पाया पडायला. देवा आता पाया पड, आशीर्वाद घे. चांगला नवरा तर भेटलाय तुला, <laughs> आता आम्हाला धमाल करायची तुझ्या. मित्र बघू शकता हो, की असे लग्नाची सगळं कार्य असते तेव्हा कसे प्रकारची म्हणजे कांदे वगैरे ठेवलेले आहेत आणि धावपळच उडते. या साईडला संपूर्ण इथपासून ते इथपर्यंत मांडव घातलेला आहे आणि मांडवामध्ये बोलायला भेटत नाही कारण ऑडिओ चालू आहे आणि त्यांचं डवलारींचं ते सर्व गाणे वगैरे चालू आहे, त्याच्यामुळे बोलायला भेटत नाही. तर बघूया.
बघू शकता, नवरीची बहीण आहे, मम्मी आहे, नवरी आणि आपला पप्पा आहे.
कोणचा नवरीचा ना?
आणि यो आवरा म्हणा बापा.
तो अजयचा मुलगा आहे. मॅडीनी पूर्ण इंट्रोडक्शन दिलेलं आहे.
भावाचा मुलगा.
बच्चा पार्टी आहे ना आपलं सबस्क्रायबर. नवरी आता मला वाटते वड टाकतंय. भाई अजून एक आहे. मग मग खोटं खोटं घेईन म्हणून. तुम्ही नवरीचा कोण आणि तू कोण? आणि तू तुम्ही आणि तू तू कोण?
मामी. तू कोण नवरी? दीदी आहे म्हणून माझी दीदी दीदी.
ओके, मस्त दिसता हो सगळी जण तुम्ही. ए ताई,
अगं पट्टी बंद करून लवकर ये.
बघू शकता हो, इथं कुणाल दादा लोटस घेऊन चाललेला आहे. त्याच्यामध्ये कोण रात्री बसल?
कमळ कमळ कमळामध्ये
हळद लावा बस.
तिचे वडील आलेले आहेत. या इथं. कसं वाटतंय? मस्त वाटतंय एकदम. आज हल्दी आहे.
एकदम बेस्ट आणि एकदम जबरदस्त.
सोय वगैरे सर्व एकदम मस्त केलं. रात्रीच्याला काय मच्छी वगैरे आहे की नाही काय?
रात्रीच्याला आपण मच्छी ससा म्हणून आणलेली आहे.
अच्छा.
ते चांगल्या प्रकारची मच्छी आहे ती, सकल्यापेक्षा भारी असते ती मच्छी.
अच्छा.
आणि ती आपण मच्छी आणलेली आहे. त्याच्या जोडीला दुसरी पण मच्छी आहे. अशी जवळजवळ 150 किलो मच्छी आपण आणलेली आहे.
अच्छा अच्छा. मी काय बोलते,
हा मांडव स्थापनेचा प्रोग्राम आहे. मांडव स्थापना, उडदा हळद मुहूर्त. तिथे ते.
पाटील जेवण झालं काय? काय काय बनवलं दाखव. हे काय बनवलंय काकी?
भाजी
कसली?
वाटाण्याची.
हे काय वाटाण्याची भाजी आहे. आणि ते साईडला काय, ते टोपामध्ये काय? हे साईडला डाल वरण आहे. आणि मार घास मार वातावरण. ओमकार पाटील नाही, ठाकूर ठाकूर, ओमकारची मम्मी. तो देवानं जेवण काढलेलं आहे.
मारुतीला, जरीमरीला,
तीन डिश कोणला कोणला आहे या?
बापदेवला, मारुतीला, जरीमरीला,
तीन ठिकाणं. ओके.
शंकरा.
नेलं काय? हे काय चाललंय मग? कसला तोडला फुल? कधी तोडला? दाखव बघू, बघू दाखव सकला. ओके. सर्व आपले सर्व छोटे सबस्क्रायबर भेटलेत. काय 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 करताव, काय करताव? मग तुमची सोय केली का नाही अंकलनी? काय अंकलनी सोय केली का नाही? आता सगळ्यांनी फोटोशूट चालू आहे आणि आता जादू होईल बघा. 1 2 3. <laughs> लय भारी दिसताव. नाचा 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 नाचा. तो
मावशी रे मावशी.
यांना मग भिजव. पाणी काय आहे?
मित्रांनो, आता आपण आलोय जेवायला स्नेहाच्या मांडवामध्ये. बघा पदार्थ, भाजी आहे वाटाण्याची. आणि याला मगाशी मी काय बोललो माहितीये काय? कॉल मला जलवा बोललो, जलवा. आणि वरण हे बघा, वरण आलाय, पण मला वरण नको, नाही तर गडबड होईल, नको.
पण त्याला बोलताना जावला.
आणि याच्यासोबत पापड आहे जे मी आता तो तुम्ही बर्फ मारलेला आहे मावऱ्यासाठी. आणि आपले अजयचे पप्पा बर्फ मला वाटते काय करता, लूज करतोस ना जरासा, फुल टाईट बसलाय ना. काय याच्यात मावरा काय?
हाय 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 असले हाय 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 नको.
आणि ये पेटीमध्ये
ससा.
कसं ते बघा, थोडे दिवसांनी मला वाटते
आता ही तांब्याची आहे, ही तांब्याची आहे.
पूर्ण गोल्डन.
हा,
इतक्यात त्याचा मन भरलाय नाही, त्यामुळे अजून सोन्याची पाहिजे, त्याच्यामुळे तो अजून वाढवते, म्हणजे मोठ्या झाल्यावर
आता मोठं झालं सोनं
अरे
सोन्याची भेटते.
होईल
त्याचा एक केस विकला तर या किती होईल प्रॉफिट, किती होईल पण त्याला?
पण त्याला सोन्यावर थांबलाय हो, तो सोन्यावर थांबलाय.
रेट वर थांबलाय काय?
आणि ही व्हिडिओ जर तू टाकत नसशील तर मला दे.
नाही नाही, मी 100% टाकीन त्याचे.
हा, मग आता तुला सांगते मी,
मंदिर टाकू नाही परमिशन.
बिंदास.
तो काय बोलल, तू टाकत नसशील तर मला दे.
ते पेटीतून मावरा टाकतात ते पिशवीमध्ये, आणि इथून कुठं जाईल
तिथं समुद्रावर आपली जर समुद्रकिनारी थोडासा आहे.
मग तो निलेश.
बघू शकता. मॅडी भोईर.
हे चांदी वाटते बघ ना,
हा सॉलिड चांदी वाटते, चांदी आणि सोन्यासारखा.
चांदी आणि सोना.
चांदी आणि तांब्या, तांबा तर थोड्या थोड्या वर्षांनी सोना होईल.
तांबा तांबा.
राजदीप, सकल्याचा भाव काय सांगे? राजदीप, सकल्याचा भाव काय?
सकल्याचा भाव काहीतरी होता, मी विसरला.
काहीतरी होता.
यो यो यो, काय काय बोललास तू याला?
शारदा बाजार.
चारदा बोलतो बाजाराला गेला बोलत.
हे बघ, जो आता मी गोल मासा कापून आलो ना, त्याचा 800 रुपये किलोची रेट चाललाय. यो मी ऐकला ना, मी व्हिडिओ काढत होतो,
आणि असं काय करतो?
काय
मी
स्वतः
गेलेला ना तो गेलता त्यांच्या मामाचे पोरीचे मांडवाचे याला सकल्याला बघायला जाय.
माणसाशी कॉन्टॅक्ट करतोय. सकल्याचा
डिग्याने शेवटी डिग्याने नेला, तुम्हाला नाही भेटला.
हा नाही भेटला असं आहे.
मी पण ब्लॉग तुमचं
तरी चांदीचा का तो घ्यायचा आहे नाही.
पण त्या तो घेऊन तो थांबला.
56 लाची 50 बोटली 20 समरुकले.
ब्लॉग नाही ते म्हणाला, मी तर समजा सांगेन काय खरा खोटा सांगेन, पण घरामध्ये विचारा.
राजदेव 56 लाची 50 बोटली 20 समरुकले.
राजेचा ब्लॉग सगळं बघतो ना मी टीव्ही.
आम्ही सगळं बघतो.
ए बायकोच्या 12 बोटे येतो, हे बघ सत्य आहे, 12 बोटे आहेत बायकोच्या,
आता पाहिला आता 12 कुठे आहे?
12 बोटी आहेत.
काय सांगते, 56 लाची 50 बोटली 20 समरुकले.
मग तीन तरी बोटी माझ्या नाव येतील.
हाया हाया हाया, ए
आया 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 आया
चालू आहे, चालू आहे.
चालू आहे.
आया आया
ये ये आता ये होईल हो, ये ये
आहे ते आहे, 12 बोटींची 3 बोटी आरामात नाव येतील.
बघते.
बागड बघा बागड.
बागडान का नारपान
काय आपल्याला भलाई बोललो काल मी.
चाव मार एक.
कसं आहे
प्रिन्स आपल्याला सस मासा दाखवतोय.
नाही तो घ्यायचा अर्धा आहे तो.
प्रिन्स काय कोणच्या मांडवाला यावं आज?
तोंडा शिरा दिसायला लागल्या,
स्नेहाताईच्या मांडवाला.
हा भारी भारी.
शिरा दिसायला लागल्या.
तर आता आम्ही चाललोय तिघ जण ब्लॉगर, राजदीप, मंदार. आणि समोर बघू शकता सुंदर आमचा समुद्र. आणि काय काय झालं
अरे बाबा, त्याला वाटलं त्याला सुंदर बोलते हो, याला वाटलं याने लगे ओ मी केला.
त्याला बोलला का?
मला वाटलं अरे मी नाही बघितलं पण.
मुवमेंट आहे, मुवमेंट आहे.
हे बघा आपला सचिन काका नाही,
सचिन काका कापते बघा इकडं.
हे काला काला का दिसते पण ते?
बहुत आहे तो.
माते आहे काय?
पोटा नाही ना.
बघू शकता. काका, तुमचं नाव काय?
माझं नाव वसंत म्हात्रे.
वसंत म्हात्रे आणि आपले सचिन काका थवई.
ब्लॉग चॅनल आहे.
बाजूला एक मिनिट, काका.
हा मावरा पेश आहे.
शतन आहे. किती जोर लावायला लागते हो त्याला.
जोर लावा लागते म्हणजे.
पण अंकल पण कापल. अंकल शिंगल कापशील ना?
नाही.
मग ससा?
नाही, मी काहीच ना कापत.
बागरे?
काहीच नाही.
काहीच नाही. नवरीचा बाप्पा आहे ना, म्हणून आज काम नाही काय.
तुम्ही असताना अंकलला काम करायला लागलं, तेच मोठी गोष्ट.
आम्ही हे बघा, अंकलने आम्हाला व्हिडिओ करायला बोलवला इथं.
हो हो खरी गोष्ट आहे.
शिंगाऱ्याच्या तुकड्या बघू शकता तुम्ही. दाखव राखेदा.
बरोबर.
भारी भारी साईज पण बरोबर केली.
बरोबर तोडलेली आहे.
किती किलो आणला हो मावरा?
मावळा आपला टोटल 140 किलो आहे.
140 किलो.
140 किलो.
काय आपला शिंगाला किती किलो आहे मग?
शिंगाला 100 किलो आणले.
आणि ससा?
ससा 30 किलो.
इथं बघा.
सॉरी, ससा 20 किलो आणि बांगडा 25 किलो आहे.
कशाला टेस्ट.
आता तिकडे डायरेक्ट बनवायला जाऊ.
बनवाला संध्याकाळी या जेवायला.
किती किती डिश खाशील किती?
आपण ना आपल्याला एक तुकडी आणि रस्ता बस.
आता आपल्या सोबत आहे कुणाल दादा. काय बोलता, तुम्ही ड्रेसिंग नाही केलीस? अरे करवले ही तीन ड्रेसिंग झाले, आता तिसरी ड्रेसिंग आहे.
अशा तीन तीन ड्रेसिंग करून आमची पगार पुरतील का आम्हाला?
तेच मी विचार करतोय, असं वाटतंय कोण ONGC NED त्याही तर पाच पाच हे केले पाहिजे ड्रेसिंग.
ते एकच करतील, पण आपण आगरी माणसं आहो, आपण डेअरिंग बाज आहो.
बिंदास बिंदास चालेल, रुतबा कमी नाही झाला पाहिजे.
रुतबा कमी झाला पाहिजे आपला. ते बोलतोय, भले पाकिट रिकाम झाली आपली.
बिचाऱ्यांनी याने स्वतः ड्रेसिंग नाही केली, पण करवल्यांना पैसे दिलंस काय?
मी नाही दिले. करवलं म्हणजे उपटे मारतील मी दिले. पण चांगली गोष्ट आहे.
फुल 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 मजा आहे.
फुल मजा आहे.
चल आता आपण ड्रेसिंग बघू, येतच का बघायला?
चल मी नाही तुझा.
चालेल सर. रोशन, काय बोलतोस त्यांच्या ड्रेसिंग बद्दल? या आता तिसरी ड्रेसिंग आहे, तुझा काय विचार आहे? मी तुला सकाळची एकच कुर्ते बघतोय.
थुक्या टाकतात तसे ड्रेस बदलतात. आता मग कशी घरा गेलो जेवून शाल तर ड्रेस बदलला.
काय बोलतोय?
आता मुताला गेलो तर ड्रेस बदलला. सकाळपासून दिवस रातची दिवस घालीन, उद्या लग्नाला पण नाही.
नाही नाही मांडवा वरमाय नटली मस्तपैकी आणि फोटोशूट चालू आहे त्यांचा. आणि त्यांची बहीण त्यांना पोच शिकवते. जे आलेले आहेत आपले साहिल भाईचे. साहिल भाई, डीजे ऑपरेटर साहिल भाई. आणि साहिलच्या भावाचं नाव काय? विशाल. डीजे तू वाजव हा. आणि तो माईक आहे, माईक तो रातच्या घेऊन या माईक.
सगळी पोरा बघा ग्रुपची शिवशक्तीची कामं करतात. हा हा, आलो आलो थांब. मांडवात डीजे वगैरे तर आले, पण आता आपण आलोय वरमाई काढण्यासाठी कुशालांच्या घरी. आणि तर बघू शकता त्यांची तयारी चालू आहे. बँजोवाल्यांवरती थांबलेलो आहे आपण आणि बँजोवाले आले जसे तर वरमाई आपण काढू इथून. तर मित्रांनो, आता आपण आलोय कुशालांच्या घरी आणि कुशालचे पप्पा आणि म्हणजे वरमाईचे भाऊ. आणि आता मला वाटतं थोड्याच वेळात इथून आपली वरमाई निघेल. आणि इथं साईडला मस्त गेटअप केलेला आहे आणि बघू शकता. कुठला कुठला लुक आहे ह्यो या?
पंजाबी पंजाबी.
ह्यो तुमचा तिसरा लुक असेल ना? तर तुमच्यासाठी एक सरप्राईज आहे. कुणालदा मस्त बोललाय तुमच्यासाठी.
Thank you.
Thank you.
अजून दोन लोक आहेत.
अजून दोन लोक आहेत. सही सही. कोणची काहीतरी आपल्या गावामध्ये नवीन केलं तुम्ही, म्हणजे मला पण जामच आवडला. हा अजयचा पोरगा आहे, हा, याचा याचा झाला याचं लग्न. बायकोला दाखव, बायकोला दाखव. वहिनी वहिनी हाय करा. नाही तर परत त्याला आपण आता जेवायला आलोय आणि हो शिंगाला आहे.
अकलेश, काय काय कसा आहे?
मस्त आहे.
मस्त आहे. शिंगासोबत भाकरी.
तू जेवलास काय?
मी जेवलो मग अशीच.
शिंगालाची भाकरी नाही मग काकरी कशील?
अरे काकरी नाही पण भात बीत असतंय नाही. मस्त झालाय. मस्त.
तो I hope so तुम्हाला व्हिडिओ नक्की आवडलीच असेल. आणि sorry first of all, because मला व्हिडिओ एडिटिंगला जाम टाईम घेतला मी, because guys मी कामाला पण जातो आणि सर्व मॅनेज पण करायला लागते मला, सर्व इथं लक्ष पण ठेवायला लागते. So sorry. आणि बघूया, असे व्लॉग जर काढायला भेटले मला तर नक्की करेन मी असे. आणि व्हिडिओ आवडले असेल तर नक्की कमेंट करून सांगा तुम्ही आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. बाकी विषय खोल आहे आणि जाऊ द्या, लाईक करा, शेअर करा आणि बाकीचं काही सबस्क्राईब करायला तुम्हाला किती वेळा सांगून तरी तुम्ही करता का नाही करता माहिती नाही, पण बघा यावेळी जर तुमची इच्छा वगैरे झाली तर नक्की करा. एवढी कॉमेडी केली, दमभर फाड के रख दिया. तो चलो, good night guys, bye bye, sweet dream, take care. मिलते हैं किसके शादी में मिलेंगे अभी. चलो कोई बात नहीं, बाय बाय.